हिवाळ्यात भाजीपाले तर अवेलेबल असतात, परंतु यापैकी पत्ताकोबी ही कशा पद्धतीने बनवली गेली पाहिजे जेणेकरून तिची टेस्ट ही सर्वांना आवडेल. सर्वप्रथम तेल गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण राई टाकूया. राई टाकल्यानंतर त्यामध्येच आपल्याला जिरं पण टाकून घ्यायचं आहे आणि ते सगळं व्यवस्थित प्रमाणानुसार आपण भाजी जेवढी आहे त्यानुसार घ्यावं. त्यानंतर आपला 2 चिरलेले कांदे आणि 2-3 हिरव्या मिरच्या आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी परतून घ्यायच्या आहे, गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. आणि हे सगळं व्यवस्थित झाल्यानंतर, कारण यामध्ये मसाला हा जो आहे तोच महत्त्वाचा असतो. त्यानंतर जे आहे तर आपलं एक मोठ्या आकाराचा टमाटर या ठिकाणी आपण कापून घेतलं, ते पण आपल्याला ह्या कांद्यासोबत कांदा 2 मिनिट झाल्यानंतर टाकायचा आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मग खरी आपल्या पत्ता भाजी चव आहे ती येणार. आणि त्यानंतर यामध्ये 2 गाजर आपण घेतले बारीक करून, ते पण टाकून घेतो आहे. आणि आपल्याला एक विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, भाजी कुठली बनवत असताना त्या भाजीचा कलर महत्त्वाचा असतो. त्यानंतर आलं लसणची ही पेस्ट आहे, ही पण आपल्याला टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती छान असा कलर म्हणजे कलर पण येईल आणि त्यामध्ये ती एक टेस्ट पण आपल्याला छान येणार आहे. म्हणून हा त्यानंतर आपण या ठिकाणी हळद टाकून घ्यायची आहे 1 ते 1.5 चम्मच, आणि आपल्या 1 ते 1.5 चम्मच तिखट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हा सर्व मसाला आपला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला पण छान होईल आणि एक भाजीला एक वेगळी चव या माध्यमातून आपल्याला येणार आहे. म्हणून कोबीची भाजी करत असताना त्यामध्ये आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यानंतर मग स्वच्छ धुवून घेतलेली आपली पत्ताकोबी आपल्याला टाकायची आहे. आणि पत्ताकोबी टाकल्यानंतर मग आपल्याला पूर्ण एकदा हे सर्व मसाला त्याला लागेल या हिशोबाने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने जर आपण पत्ताकोबी बनवली तर निश्चितपणे ती छान लागते आणि चवीला पण एक आपण चांगल्या याने खाऊ शकतो. कलरयुक्त आपली पत्ताकोबी ती होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने एकदा पत्ताकोबी बनवा, जेणेकरून बॅचलर असाल तरी आपल्याला ती सोपी आहे. कारण ही सर्व भाजी बनवत असताना जर यामध्ये आपण वाटाणे जरी आणखीन टाकले तरी देखील ती छान बनते. तर अशा पद्धतीनं पूर्ण मसाला पत्ताकोबी टाकल्यानंतर त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि यानंतर मग 5 ते 10 मिनिट आपल्याला ही मंद आचेवर 10-15 मिनिट शिजल्यानंतर खरोखरच छान आपली पत्ताकोबी तयार होईल. यानंतर अर्धा ग्लास आपण या ठिकाणी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित ते मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठलीही गडबड न करता ही स्टेप. आणि यानंतर मग आपल्याला यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट पत्ताकोबी होऊ द्यायची आहे. आणि निश्चितपणे या पद्धतीने एकदा बनवून बघा, खरोखरच ती छान बनेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.